कोपरगाव शहरात सोमवारी आठवडे बाजाराच्या दिवशी दुपारी पावसाने हजेरी लावली आणि त्यामुळे रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी वाहत होते. शहरातील बाजारतळ येथे रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना त्याचबरोबर परिसरातील दुकानदारांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. आठवडे बाजाराच्या दिवशी बाजारतळात मोठी वर्दळ असते आणि ये जा करणाऱ्या वाहनांमुळे खड्ड्यांमधील पाणी शेजारील दुकानात उडत असल्याने व्यापारी हैराण झाले आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या व्यापाऱ्यांनी आपली दुकाने सोडून रस्त्यावर उतरून पालिका प्रशासनाच्या कामकाजावर नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी बाजारतळ येथे रस्त्याचे काँक्रिटीकरण करून दुरुस्ती करण्यात आली, परंतु तेथे पुन्हा मोठे मोठे खड्डे झालेले आहे. पाणी निघायला सुद्धा जागा नसल्याने पाणी रस्त्यावरच साचत आहे. त्यामुळे नागरिकांसह परिसरातील व्यापाऱ्यांना सुद्धा याचा त्रास सहन करावा लागत आहे. खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे बाजारासाठी आलेल्या नागरिकांना पाण्यातून वाट काढताना मोठी कसरत करावी लागली. त्याचबरोबर पथविक्रेते आणि परिसरातील दुकानदार यांच्या व्यवसायावर देखील परिणाम होत असून ग्राहक तेथे थांबत नाही. त्यामुळे या खड्ड्यात साचलेल्या पाण्याचा थेट बाजारपेठेवर सुद्धा परिणाम होत असल्याची प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे नगर परिषदेने नागरिकांच्या या समस्यांकडे लक्ष देऊन रस्ता सुस्थितीत करून द्यावा अशी मागणी व्यापारी वर्गातून होत आहे. यावेळी परिसरातील दुकानदार ज्ञानेश्वर जाधव, मंगेश बागुल, अनुप डागा, नितीन भडकवाडे, रंगनाथ कानडे, दुर्गा प्रकाश विस्पुते, सुनीलकुमार काले, अरविंद मंडलिक, पंकज ठोळे, राहुल झगडे आदींसह तुळजाभवानी शॉपिंग कॉम्प्लेक्स येथील व्यावसायिक उपस्थित होते.
म्हणलं 2 वर्ष झाले इथं ना नगरसेवक आहे ना नगरपालिकेचं लक्ष आहे. हे जे रस्त्याची अवस्था झाली आहे यात माणसांनी काय करायचं, कसे कामधंदे करायचे, कसे इथं लोक येतील इथं.
किती वर्षांपूर्वी या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं?
या 4-5 वर्षापूर्वी रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं, त्याच्यानंतर आहे ना खड्डे बुजवायचा एक प्रोग्राम झाला त्यांचा 2 वर्षापूर्वी. ते खड्डे असे बुजवले का ते बी नाही, काहीच नाही. मग आम्ही एक तर संकलित कर भरायचं नाही किंवा गाळा भाडं भरायचं नाही, आमचे आम्ही रस्ते करून घेऊ लागला तर. हा, इथून जोरात गाडी गेली तर असं दुकानात पाणी उडतं म्हणलं.
मागच्या वर्षी पण अशीच परिस्थिती होती का?
सेम अशीच होती. बरं, 2 वर्ष झाले इथं नगरसेवक नाही नगरपालिकेला आणि काहीच नाही. आता कोण सीओ आहे ते इकडे पाहते नाही जाते नाही, त्यांचं त्यांचं तेच कार्यक्रम चालू आहे.
दोनदा तीनदा याविषयी नगरपालिकेत जाऊन आलो. या खड्ड्यांमुळे गाडी गेली काही डायरेक्ट आमच्या दुकानात पाणी येतं आणि दर मंगळवारी नगरपालिका झाडायला पण उशिरा येते. आमच्या दुकानी उघडून झाल्या तर मग ते झाडायला येतं, म्हणजे आम्ही निम्म झाडून घेतल्यावर उरलेलं ते झाडतात.
आज दुपारच्या सुमारास जवळपास अर्धा तास पाऊस झालेला, त्याच्यामुळे काय अडचण येते?
त्या पावसामुळेच त्या पावसाचं हे पाणी सगळं इथंच असतं. बाजार आहे, आज बाजारचा दिवस असून लोकांना यायला जायला रस्ता, एक तर बाजारात पहिलेच मरगळ आलेली आहे, बाजारपेठेत लोक यायला तयार नाही. जर अशी अवस्था राहिली तर पुढं कोण बाजारात येईल? यासाठी नगरपालिकेने याच्यात लक्ष घालावं, रस्ते त्वरित काम करावं, हीच आमची विनंती आहे.
सगळं इथं पाणी सांडेले, 10 रुपये रोज काय सोडित नाही. आमच्या मालाची नुकसान झाली. गट गाड्यावाले येत्या, सगळे येत्या, आम्ही काय करायचे, कसे पोट भरायचे?
व्यवसाय करतात आणि अशा पद्धतीने जर पाणी साचत असेल, असुविधा होत असेल तर काय याचा व्यापारावर परिणाम होऊ शकतो?
हे बाजारतळ आहे कोपरगावमधले जुने बाजारपेठ आहे. इथे आमचे ज्वेलरी शॉप वगैरे, बऱ्याचशा दुकाने, तबला सेंटर वगैरे, पण इथं 4-5 वर्षापूर्वी सिमेंटचा रोड झाला, चांगल्या प्रकारे झाला होता, पण त्याच्यातही 2-4 वर्षात तो खराब होऊन इथं खड्डे झालेले आहेत. आपण पाहू शकता इथं खड्डे, याच्यामध्ये पाणी साचतं. बाजारात बसणाऱ्या लोकांना इथं पाण्यामध्ये बसावं लागतं. जवळून गाडी गेल्यानंतर ते पाणी अंगावर वगैरे उडणं, त्यांना बराचसा त्रास सहन करावा लागतो. त्यात बाजारपेठेमध्ये येणारे जे कस्टमर आहे, ग्राहक आहे, तर त्या ग्राहकाला आज व्यवस्थित सुविधा नसल्यामुळं ते आज कदाचित दुसरीकडे पण जात असेल किंवा थोडासा तो परिणाम होत असेल, तो जाणवतो पण आहे आपल्याला. तर इथून पुढे थोडं नगरपालिकेने लक्ष देऊन थोडी सुव्यवस्था रस्ते वगैरे व्यवस्थित जर केले तर थोडंसं व्यवस्थित वाटेल.